नमस्कार, मी Rahul shimple. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झाले धन्य खरंच ऐकतो मराठी, आणि आम्ही येथे जात पंथ धर्म सर्व मानतो मराठी. हे आपण लहानपणी ऐकलेलं आहे, परंतु त्याच्यावरती आता गदा येतोय. आणि हे गदा कोण आणताय तर जे पाचवीपासून हिंदी शिकलेत ते आता सांगतायत की नवबालकांना आणि पहिलीपासून हिंदी शिकायला सांगतात. या देशाचे पंतप्रधान, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तुम्ही आम्ही सगळेजण पाचवीनंतर हिंदी शिकलो आणि चांगले हिंदी बोलायलो. असं काय त्याच्यामध्ये वाईट हिंदी बोलतात असं कुणीही नाही. पण हे कशासाठी चाललंय तर हे फक्त महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आणि मताचं ध्रुवीकरणासाठी चाललंय, हे आपण लक्षात असू द्यायचं. मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण मतदार आहे, एकूण लोकसंख्या जे आहे ते दोन कोटी दहा लाख आहे. आणि त्याच्यातला एक उत्तर भारतीय सेनेचा अध्यक्ष बोलला की आमच्या ह्याच्यामध्ये पन्नास टक्के लोकसंख्या आणि इथला महापौर आमचा झाला पाहिजे. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. ही ताकद कोणी निर्माण करून दिली त्यांना, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि मी शंभर टक्के गॅरंटीने सांगतो, ज्या वेळेस हा सर्व मराठी नेत्यांचा मोर्चा निघण्याच्या अगोदरच हे हा कायदा माघारी घेणार म्हणजे घेणार, हे माझ्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका निर्माण होते आता. का तर ह्यांना मराठी माणसं एकत्र नको आहेत. राज ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा सर्व समावेशक काँग्रेस पक्षाची, राष्ट्रवादी पक्षाची किंवा महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस जो दुभागला गेलाय तो ह्यांना एकत्र नको आहे. का तर हे एकत्र झाले तर ह्यांचं राजकारण नाही चालणार, म्हणून त्याच्यासाठी विरोध करणार नाहीये आणि पाच जुलैच्या अगोदर शंभर टक्के हा निर्णय माघारी घेणार. दुसरी गोष्ट अशी आहे, मराठी अहो महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जी डी पी भरणारं राज्य आहे. आतापर्यंत महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाल्यापासून यांच्या पोटामध्ये कळ आहे, गुजरात यांच्या एकच कळ आहे की मुंबई हा जो प्रांत आहे तो गुजरातमध्ये नाही गेला आणि ही कॅपिटल राजधानी त्यांना घ्यायची आहे, हे आपण ओळखून घेतलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी त्यांच्यावर महाराष्ट्रातील जनतेवर प्रेम आहे, ममता आहे किंवा लय जवळीकपणा आहे असं काही नाही आहे. देशाची कॅपिटल राजधानी ही मुंबई आहे आणि ती त्यांना हळूहळू हळू बुलेट ट्रेनच्या माध्यमातून ते घ्यायला लागलेत. आणि त्यांनी काय केलेलं आहे की इथं आपले नोकर बसवलेले आहेत, राज्यकर्ते काही नोकर बसवलेले आहेत, त्यांनी वरून आदेश दिला हे एका मिनिटामध्ये सह्या करतात, नाहीतर ह्यांना पदं भेटत नाहीत. असं हे राजकारण चाललेलं आहे. त्याच्यामुळं याच्यात मराठी माणूस काय करू शकतो तर ठणकावून सांगू शकतो की आम्हाला मराठीच पाहिजे. आम्ही पाचवी नंतर हिंदी दिल्यानंतर परफेक्ट तुमच्यापेक्षा चांगलं बोलतो. सगळ्यात महत्त्वाचं, दक्षिण राज्यामध्ये तुम्ही हिंदी सक्ती करून सांगा किंवा गुजरातमधलाच हा पंतप्रधान आता सांगायला लागलेत की हिंदी सक्ती, त्यांना एकच बोलतो मी, गुजरातमध्ये तुम्ही मराठी घ्या. त्या देशामध्ये मराठी सक्ती करण्याची गरज आहे, कारण देशात सगळ्यात जास्त उद्योजक, सगळ्यात जास्त कॅपिटल, सगळ्यात जास्त जी डी पी हा मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये निर्माण होतो. आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रातली लोक मराठी बोलून आणि इथं सर्व सर्व लोकांना समाविष्ट करून सगळ्यात जास्त जी डी पी आणि सगळ्यात जास्त कर देणारं राज्य हे महाराष्ट्र आहे. म्हणजे आता थोडंसं ते कमी झालं, म्हणजे पर कॅपिटा इन्कममध्ये ह्या लोकांनी कमी घेऊन गेलेलं आहे, परंतु सगळ्यात जास्त कर देणारं राज्य हे महाराष्ट्र आहे. आम्ही काय हिंदी बोलून ते राज्य निर्माण तसं नाही केलेलं आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी किंवा इथल्या उद्योजकांनी किंवा इथल्या लोकांनी, तर ह्या सर्वसमावेश चौदा कोटी लोकांनी मराठी बोलूनच केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला हिंदीला विरोधच आहे. आणि हा जो डाव आहे हा मराठी माणसांच्या प्रेमापोटी नाही आहे, हे महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी आहे. आणि उत्तर भारतीयाची मतं कशी एकतर्फी या भारतीय जनता पार्टी जी आहे म्हणजे भ्रष्टाचारी जुमला पार्टीला कसे भेटतील या धोरणाने तो त्यांनी डाव आखलेला आहे आणि तो शंभर टक्के फेल होणार आहे हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण उत्तर भारतीय लोकांना पण माहीत आहे त्यांच्याकडे जी समृद्धी आलेली आहे, त्यांच्याकडे जे पैसे आलेले आहेत ते मुंबईमधून निर्माण झालेले आहेत आणि मुंबईने त्या लोकांना उभा केलेला आहे. त्याच्यामुळं कडाडून ह्या गोष्टीला विरोध झाला पाहिजे आणि शंभर टक्के हा कायदा माघारी घेण्यासाठी आपण सर्वांनी आवाज.